दुनियादारी. त्याचा स्वभाव मूळतः तसाच होता, इतरांच्या मदतीस नेहमी धावून जाण्याचा. चार चौघात एखाद्या गंभीर विषयावर संभाषण सुरू असताना मध्येच तोंड खुपसून आपलेच म्हणणे कशा प्रकारे योग्य आहे हे पटवून देणारा. नजरेसमोर कुणावरही होणारा अन्याय पाहू न शकणारा तो पगार झाल्यावर आधी दारूच्या गुत्त्यावर जाऊन मनसोक्त दारू प्यायचा आणि इतर तळीरामांनाही आपल्याच खिशातील पैशाने पाजून रिकाम्याच हाताने घरी परतायचा. घरातील जबाबदारी त्याला कधीच आपलीशी वाटली नाही. उलट घरातलीच मंडळी त्याला फुकटात पोसायची. पण तो सदैव आपल्याच धुंदीत मग्न असायचा. अपने लिए तो सभी जीते हैं यार, दूसरों के लिए जो जिया वही सच्चा जिंदगी जिया, असे म्हणत तो कधी दारूच्या गुत्त्यावर तर कधी कुणाच्या अंतिम यात्रेत तर कधी कुणाच्या बारशेत पण नाचायचा, तर कधी असहाय्य वृद्धेस रस्ता ओलांडून देताना हमखास नजरेस पडायचा. एके दिवशी रस्त्याच्या कडेला त्याचाच मृतदेह नजरेस पडला. त्या विभागातील तो सर्वांच्याच परिचयाचा होता. कधी ना कधी तो त्या परिसरातील प्रत्येकासाठी वेळ प्रसंगी धावून गेलेला होता. पण तरीसुद्धा त्याच्या मृतदेहास त्या क्षणी कुणीही हात लावायस तयार नव्हता. अखेर त्याच्या घरच्यांनीच त्याच्यावर कुणाच्याही मदतीविना अंतिम संस्कार केले. त्याने आयुष्यभर घरदार सोडून फक्त दुनियादारी केली, पण तीच दुनिया अंतिम समयी मात्र त्याला विसरली होती. धन्यवाद.